दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण नगरपालिकेची निवडणूक आता खऱ्या अर्थाने रंगतदार होत असल्याचे चित्र दिसत आहे. छाननी दरम्यान उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याने नगरसेवक पदाचे 4 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 12 ब मधून भाजपचे अभिराज कडू हे बिनविरोध विजयी झाले आहेत, तर 12 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुशीला हरिचंद्र ठाकूर याही बिनविरोध विजयी झाले आहेत. महायुतीचे शिल्पकार आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील, खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाने आणि मतदार जनता, हितचिंतक कुटुंबीय यांच्या असलेल्या प्रेमामुळेच आज आमचा विजय झाल्याचे अभिराज कडू यांनी सांगितले.
विजयाबद्दल महायुतीचे शिल्पकार आमदार रविशेठ पाटील तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वात पेण नगर परिषदेची 2025ची निवडणूक आज आपण लढतोय. त्यात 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 12 अ मधून ठाकूर कगी, त्याच्यानंतर 12 म ब मधून मी स्वतः आम्ही उमेदवारी करत होतो. काही तांत्रिक अडचणींमुळे काही फॉर्म बाद झाले. त्याच्यानंतर आज 12 अ मधून व 12 ब मधून आम्ही दोघेही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. सर्व नेते मंडळी, त्याच्यानंतर हितचिंतक, त्याच्यानंतर जे पण ठाकूर कुटुंबीय, कडू कुटुंबियांवरती प्रेम करणार आहेत त्यांचे मी खूप खूप या दिवशी आभार मानतो व प्रेम असंच राहू द्या एवढी बस ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.